जिल्हा पोलीस अधिक्षक मनोज पाटील सोमवारी कोपरगाव येथे आले होते. यावेळी कोपरगाव शहरात मास्क न वापरणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल करण्याच्या कारवाई संदर्भात पत्रकारांनी विचारले असता त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. या भेटीदरम्यान त्यांनी कोपरगाव येथील पोलीस वसाहतीसह कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पूर्णत्वाकडे आलेल्या नूतन इमारतीची पाहणी केली. तसेच तालुका व शहर पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी आमदार आशुतोष दादा काळे व शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक संजय सातव यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या पोलीस क्वार्टर्सचे आणि आपले पोलीस स्टेशनची त्यांनी पाहणी केलेली. पोलीस क्वार्टरच्या बाबतीमध्ये त्यांनी देखील बघितलं की काय परिस्थिती आहे क्वार्टर्सची. निश्चितपणाने निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचा देखील पॉझिटिव्ह अप्रोच त्या बाबतीमध्ये राहणार आहे. मी देखील मंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे का जे पोलीस क्वार्टर्स आहे याच्यासाठी निधी उपलब्ध व्हावा, त्याचबरोबर जी आपली राहिलेली बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगसाठी देखील निधी उपलब्ध व्हावा.
कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याची इमारतीची आज मी पाहणी केली. इमारतीचं बांधकाम चांगल्या पद्धतीने चालू आहे. मला वाटतं निश्चित चांगलं पोलीस स्टेशन झालं तर पोलिसांच्या सुद्धा मानसिकतेवरती त्याचा चांगला परिणाम होतो आणि मग जनतेची जी सेवा आहे ती जनतेची सेवा करण्यासाठी पोलिसांना अधिक फ्रेश असं चांगलं वातावरण मिळतं. माननीय आमदार साहेबांच्या बरोबर आज त्याची आणि पोलीस लाईन याची सुद्धा पाहणी केली. पोलीस लाईनमध्ये कशा सुधारणा करता येईल आणि पोलिसांना राहायची चांगली व्यवस्था कशी करता येईल यासाठी माझ्याकडून मी प्रयत्नशील आहे. आमदार महोदय सुद्धा त्याच्यामध्ये प्रयत्न करतायत, ती आनंदाची बाब. मी माझा प्रिफरन्स असा राहील की एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्हे दाखल करण्यापेक्षा दंडात्मक जर कारवाई केली तर त्याचा निश्चित एक चांगला परिणाम नागरिकांवरती सुद्धा होतो. कारण कोविड ही समस्या मोठी आहे, त्याच्यावरती मात करण्यासाठी मास्क हा अतिशय गरजेचा आहे. मास्क सर्व नागरिकांनी लावावं, परंतु हे लावत असताना गुन्हे दाखल करण्यापेक्षा दंडात्मक कारवाईला जर जास्ती प्रोत्साहन दिलं तर निश्चितच नागरिकांना नाहक त्रास होणार नाही आणि त्याच्याबरोबरच नियमाची सुद्धा चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी होईल.
यावेळी आमदार आशुतोष दादा काळे, शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक संजय सातव, शहर पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर, ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल कटके आदींसह पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी विशाल गुंजाळ, नाशिक रोड.